कोहमारा येथील सिमेंट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. नवीन सिमेंट रस्त्याला पडल्या भेगा. कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता काम सुरू केल्याने सरपंच यांनी रस्त्याचे काम केले त्वरित बंद. सडक अर्जुनी तालुक्यांतर्गत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील ग्रामपंचायत कार्यालय कोहमारा येथील वार्ड क्रमांक 2 मधील तुळशीनगर येथे कोहमारा गोंदिया मार्ग ते येरणे यांच्या घरापर्यंत आमदार निधीतून 25-15 अंतर्गत 5 लक्ष रुपयांचे सिमेंट रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे बोलले जात आहे. गोंदिया कोहमारा मार्गालगत सिमेंट रस्ता तयार करण्यात आलेला आहे. तो रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा असून त्या नवीन रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. या सिमेंट रस्त्याचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारांनी ग्रामपंचायतला कोणतीही पूर्वसूचना न देता स्वतःच्या मनमर्जीने व निष्काळजीपणाने पैसे कमवण्याच्या नादात ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना अनभिज्ञ ठेवत सिमेंट रस्ता तयार केल्याचे बोलले जात आहे. सिमेंट रस्ता बांधकाम करत असताना कोणत्याही पद्धतीचे बिटमेंट पॅड टाकण्यात आले नाही, त्यामुळे रस्त्याला भेगा पडून नवीन रस्ता फुटणे सुरू झाले आहे. कोहमारा गोंदिया मार्ग ते येरणे यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता चिखलात तयार होत आहे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण कोणत्याही पद्धतीची प्लास्टिक न टाकता, कोणत्याही पद्धतीचे GSB न टाकता सिमेंट रस्ता बनवण्यात येत आहे. सदर रस्ता इस्टिमेटनुसार तयार करण्यात यावे अशी मागणी कोहमारा ग्रामवासियांची आहे. तर यावर कोहमारा ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिभाताई भेंडारकर यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की ग्रामपंचायतला किंवा मला कोणतीही पूर्वसूचना सदर कंत्राटदारांनी दिली नाही. मला माहिती न देता सिमेंट रस्त्याचे हे निकृष्ट दर्जाचे दोन्ही सिमेंट रोड तयार करण्यात येत आहेत. इस्टिमेटनुसार सिमेंट रस्त्याचे बांधकाम करण्यात यावे. सिमेंट रोडमध्ये बिटवीन पॅड टाकलेला नाही, त्यामुळे गेडाम यांच्या घरासमोरील सिमेंट रस्ता फुटलेला आहे आणि या नवनिर्मित रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे सदर काम योग्य पद्धतीने करावे असे सरपंच भेंडरकर यांनी सांगितले आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.